पाहिल्यानंतर अजिबात वाटत नाहीत नाही हे उपवासाची भजी असतील, पण अहो हे उपवासाचेच भजी आहेत जे खूप कमी वेळेत तयार होतात. म्हणजे एखाद्या वेळेस असं होतं ना की साबुदाणा भिजायला आपण विसरलो आहोत किंवा खिचडी खायची इच्छा नाही आहे, काहीतरी चटपटीत खायचं आहे आणि नेमकं उपवासाच्या दिवशी माझं असंच होतं, मला काहीतरी चटपटीतच खावंसं वाटतं. मग अशा वेळेस हा एक पर्याय तुम्ही नक्कीच उपवासाच्या पदार्थांच्या लिस्टमध्ये ठेवू शकता. तर चला recipe ला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ना मी काय केलं, साबुदाणा माझ्याकडे भिजवलेले होते थोडेसे, तर तेच मी इथं घेतलेले आहेत. हवं असेल तर थोडंसं म्हणजे अगदी 2-3 चमचे तुम्ही साबुदाणा भिजवून घेऊ शकता आणि नसेल भिजवलं तरीसुद्धा काय करायचं हे मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. तर भिजवलेला साबुदाणा थोडासा मी कुस्करून घेतला आहे आणि यासोबतच इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे खिसून घेतलेले आहेत, जाडसर खिसून घ्यायचे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये अगदी छोटा चमचाभर जिरं घालायचं, ऑप्शनल आहे, नसेल उपवासाला चालत तुम्ही स्किप करू शकता. हिरवी मिरची मी बारीक ठेचून घातलेली आहे आणि यासोबतच चवीपुरतीचं मीठ आणि कुस्करून घेतलेला हा साबुदाणा यामध्ये घालायचा आणि सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी एक छोटी वाटी भरून साधारण एक 4 ते 5 चमचे भरून राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. आता राजगिऱ्याचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी काय घ्यायचं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घातलेलं पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे तुम्ही बघू शकता अजून खूप पिठाची आवश्यकता लागते, म्हणून इथे मी काय केलं आहे, वरई मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. साधारण मध्यम आकाराची वाटी भरून वरई घेतली होती आणि बारीक केल्यानंतर ही थोडी जास्त भरते. लागेल तशी वरई आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि हलकंसं दाटसर असं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. समजा भिजवलेला साबुदाणा नसेल किंवा तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ यामध्ये घालायचं नसेल तर याऐवजी काय करायचं माहिती आहे का, तर साबुदाणा साधारण एक 4-5 चमचे साबुदाणा घ्यायचा आणि तो मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही दाटसरपणा याला आणू शकता आणि साबुदाण्यामुळे छान कुसकुशीतपणासुद्धा येतो. तर पीठ इथे चांगलं भिजवून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवूयात आणि साधारण 5-10 मिनिटांसाठी छान मुरवू देऊयात. एक 5 ते 10 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून आपल्याला याचे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही असेच सुद्धा भजी तळायला घालू शकता, जास्त कुरकुरीत होतील, पण मी आता गोल भजी करते म्हणून अगदी हलक्या हाताने याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. खूप असं घट्ट दाबून घ्यायचं नाही, अगदी बोटांच्या साह्याने असा मी गोल आकार दिला आहे. अगदीच गोल गरीगरीत आकार देण्यासाठी जाऊ नका. मध्यम तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता तेलामध्ये आपल्याला हे बॉल सोडायचे आहेत. आणि तेलामध्ये हे भजी सोडत असताना ना गॅसची फ्लेम नेहमी हाय करायची. हाय फ्लेमवरती जर तुम्ही सुरुवातीला भजी तळलेत तर व्यवस्थित ते सेट होतात, अजिबात खाली चिकटत नाहीत. आणि खरं सांगू का, हे भजी खूप असे तेलकट अजिबात होत नाहीत. म्हणजे एक वेळ साबुदाण्याचा वडा तेलकट होईल, पण हे भजी मात्र अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळे एकदा तरी तुम्ही ह्या पद्धतीने भजी नक्की ट्राय करून पहा, खूप झटपट तयार होतात. आता बघा तेलामध्ये थोडंसं सेट झालं, हलकासा रंग तुम्हाला वेगळा वाटायला लागला ना की झाऱ्याने कढईपासून हे भजी आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत.
एकदा भजी वेगळे करून घेतले की पुन्हा एक मिनिटभरासाठी असेच हे तेलामध्ये सेट होऊन द्यायचे आणि मग मिनिटभरानंतर तुम्ही हे छान पुन्हा उलटपलट करत तळून घेऊ शकता. तर आत्ता तुम्ही गॅसची फ्लेम मिडियम केली तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला फक्त हाय ठेवायची, म्हणजे मग ते फार असे कढईला चिकटून बसत नाहीत आणि व्यवस्थित तेलामध्ये सेटसुद्धा होतात. तर बघा किती खमंग असे भजी झालेले आहेत, रंगसुद्धा खूप छान दिसतोय. रेग्युलर जे आपले भजी असतात, कांदा भजी म्हणा किंवा बटाट्याची भजी, त्याच्या तुलनेमध्ये या भज्यांना तळण्यासाठी एखादा दुसरा मिनिट जास्तच लागतो. भजीला मस्त रंग आलेला आहे, म्हणजेच आपले भजी व्यवस्थित तळून झालेत. आता हे आपण तेलामधून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने उरलेले जे भजी आहेत ते सुद्धा मी तळून घेणार आहे. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही पुढची बॅच तळण्यासाठी घ्याल त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय करायची आणि यानंतरच यामध्ये भजी सोडायचे आहेत. तर सगळे भजी इथे तळून झालेले आहेत आणि सोबत थोडीशी मिरचीसुद्धा मी तळून घेतली आहे. आपण साबुदाण्याचा जो वडा करतो त्यासोबत खाण्यासाठी जी चटणी असते त्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही हे भजी खाऊ शकता किंवा मग दह्यासोबत सुद्धा हे भजी मस्तच लागतात. तर तुम्हाला एक भजी मी तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतमध्येपर्यंत हा व्यवस्थित तळलेला आहे. तर बघा अगदी परफेक्ट असा हा भजी तळून झालेला आहे, हलकीशी आतमध्ये जाळीसुद्धा आलेली आहे. तर आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.